akola शहरात सहकार विभागाचे धाड सत्र, अवैध सावकारी करणाऱ्यांचे धाबे दणाणले तर शहरात एकाच वेळी अवैध सावकारांवर संयुक्तिक कारवाई. akola जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या मार्गदर्शनात जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्या नेतृत्वात व पोलीस विभागाच्या सहकार्याने शहरात व जिल्ह्यात अवैध सावकारी विरोधात धाडसत्र राबवून कारवाई सुरू करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली आहे. विशेष बाब म्हणजे सहकार विभागाच्या 12 पथकासह या कारवाईला आज सकाळी 5 वाजेपासून सुरुवात झाली असून शहरातील गोरक्षण रोड, सिंधी कॅम्प व जयहिंद चौकात सकाळी कारवाईला सुरू होताच एकच धावपळ उडाली. शहरासह इतर 12 ठिकाणी एकाच वेळी संयुक्त कारवाईला सुरुवात करण्यात आली. वृत्त लिहोस्तर ही कारवाई सुरूच होती. यामध्ये किती अवैध सावकारविरुद्ध कारवाई करण्यात आली या संदर्भात अधिकृत माहिती मिळू शकली नाही. तरी लवकरच जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था कार्यालयातर्फे माहिती देणार असल्याचे अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. या कारवाईमुळे मात्र अवैध सावकारांचे धाबे दणाणले आहेत.
काय नेमकी कारवाई आहे आणि किती ठिकाणी एका वेळी?
maharashtra सावकारी अधिनियम 2014च्या अंतर्गत आम्हाला म्हणजे त्याच्यामध्ये अधिकार प्राप्त आहे. माझ्याकडे ज्या काही अवैध सावकारी संबंधाने तक्रारी येतात त्या तक्रारीच्या अनुषंगाने आपण त्या गैरअर्जदाराविरुद्ध त्याच्याकडे जाऊन धाड टाकू शकतो. तर तशा माझ्याकडे 3 तक्रारी प्राप्त होत्या. त्या 3 तक्रारीच्या अनुषंगाने आपण 9 ठिकाणी धाडीचं सत्र आज आयोजित केलेलं आहे आणि संध्याकाळपर्यंत त्याचं म्हणजे काय यशस्वीता आहे तर ती आपल्याला म्हणजे कळेल आपल्याला नेमकं काय झालं आहे. तर कारवाई सध्या सुरू आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.